मित्रांनो, आपण परीक्षेला जातो आणि कॅल्क्युलेशनचे गणित सोडवतो, परंतु सोडवताना एक फरक असतो काही विद्यार्थ्यांचा की वेळ जास्त लागतो, काही जणांना कमी लागतो. कमी कोणाला लागतो? जे प्रॅक्टिस करतील त्यांना लागतो, ज्यांना रूल्स माहिती आहेत त्यांना वेळ कमी लागतो. हे असे गुणाकार वजाबाकी, गुणाकार वजाबाकी, गुणाकार बेरजेचे गणित आपल्याला येतात, मात्र जास्त वेळेत येतात. तो कमी वेळ करण्यासाठी आपल्याला थोडासा सराव करणं महत्वाचं आहे. तर आपण ते बघू की सोडवायचे कसे. 51 गुणिले 61 मायनस 61 जर असेल तर आपण यालाच आपण असं लिहू शकतो, 51 गुणिले 61 मायनस 61. याला जर मी गुणिले 1 लिहिलो तरी तो कुठलाही फरक पडणार नाही, कारण 1 न गुणल्यास किमतीत कुठलाही बदल होत नाही. तर ह्यालाच आपण एका फॉर्म्युल्यामध्ये कन्वर्ट करू. इथं पण एक सारखा आहे, इथं पण एक सारखा आहे आणि या दोघांचा गुणाकार या दोघांचा गुणाकार आहे. दोन सारखे असल्यामुळे मी एकदाच घेतो आणि ह्या दोघांना मी एका 51 आणि याला एका मायनसने जोडतो, 51 मायनस 1. मी जोडत नाही, मी म्हणालो मी जोडायलो, पण हे रूल्सनुसार आहे. दोन जर सारखे असतील तर एक बाहेर येतो आणि या दोघांचा आपल्याला वजाबाकी करता येते. म्हणजे उरलं काय रे, 61 गुणिले 51 मधून एक काढला 50. ह्या दोघांचा गुणाकार 0ला 0 अगोदर देऊन टाका, 5 1 5, 5 7 30, झालं तुमचं उत्तर. खूप कमी वेळेमध्ये, जास्त करायची गरज नाही. आता याच मी इथलं हेच एक्झाम्पल, सेम एक्झाम्पल जे स्टेपनं सांगितलं होतं इथं स्टेपनं सांगणार नाही, डायरेक्ट सांगतो. इथं मी 1 न गुणलो, 98 आणि 98 सारखे झाले, मी बाहेर घेतलं. 68 मायनस 1 आहे, त्याला मी केलं तर त्याचं उत्तर आलं 67. या दोघांचा गुणाकार करायचा आपल्याला, जे याचं उत्तर येईल 7 8 56ला 6, 7 8 56ला 6, हातचे आले 5, 7 9 63, 63, 8 संग 48, 8 आणि 3 11ला 1, हातचाला 1, 6 4 10 1 11, 111 आणि हे 5, 111 आणि 5 किती झाले? 116 झाले. 16ला 6, पुन्हा हातचे आले 11, पुन्हा 9 सख 54, 54 आणि हातचे होते 11, 54 आणि 10, 64 आणि 1 65. आपल्याला या ठिकाणी उत्तर आलं. सर, तुम्हाला वाटेल की असा गुणाकार कसा झाला, म्हणजे आपल्याला करायचं होतं 98 गुणिले 67, तर मी इथल्या इथं गुणाकार केलो म्हणजे 7 8 56ला 6, हातचे आले 5, नंतर याचा गुणाकार 7 9 63, 8 संग 48, दोघांची बेरीज झाली 111 आणि त्याच्यामध्ये हे 5 हातचे मिसळले 116, 16ला 6 घेतलो, पुन्हा हातचे 11 ठेवलो आणि 9 सक 54 केलो, आणि पुन्हा त्याच्यामध्ये 11 65 मिसळलो, उत्तर आलं. म्हणजे एकाच वेळी दोन पाडे म्हटल्यासारखं झालं. हे अशा गुणाकार शिकणं महत्वाचं आहे. हा जाऊ दे आता. याच्या जे नंतर पुढचं जे उत्तर आहे, एक्झाम्पल आहे, ते तुम्ही सोडवायचे आणि कमेंटमध्ये उत्तर सांगायचंय. आता आपण हे मायनसचे बघितलं होतो, असेच आपण प्लसचे बघणार. काय करणार, असंच आहे, फक्त प्लस होणार. 32 32 दोन ठिकाणी आले, मी तो गुणिले 1 जोडलो तर या दोघांचा गुणाकार, या दोघांचा गुणाकार, त्यांची बेरीज आहे. 32 32 सारखा आहे, 32 बाहेर येईल, काही डोसक्याला ताण घ्यायची नाही. कंसामध्ये 79 प्लस 1 म्हणजे 80, डायरेक्ट लिहून टाका, गुणिले 80, वरला झिरोला झिरो लिहून टाका. 8 दोन्ही 16ला 6, हातचा आला 1, 8 ते 24 आणि हातचा 1 25, झालं उत्तर आपलं. हे असं आपल्याला एकच देतंय आणि आपला 1-2 मिनिटाचा वेळ जातो. आपल्या परीक्षेत वेळ नसतो, आपल्याला प्रॅक्टिस करण्यासाठी खूप टाइम असतो, तो अनकाउंटेबल असतो. तो टाइम असतो तो इथे एक्सपेंड करायचा आणि परीक्षेतला जो टाइम असतो तो वाचवायचा आणि दुसऱ्या अवघड प्रश्नासाठी वापरायचा असतो. हा एक्झाम्पल आहे. काय नाही, इथं 300 आहे, इथं पण 300 आहे, याला गुणिले 1 करा, या दोघांची गुणाकार आहे, या दोघांचा गुणाकार आहे, त्यांची बेरीज आहे. एवढं करत बसायचं नाही आपल्याला, दोन्ही सारखे एकदाच बाहेर घ्या. 300, 199 प्लस 1 किती होईल रे? 200 होईल, 200. 3 2 6, 1 2 3 4, संपलं उत्तर. ओके, लक्षात आलं? पुढचा जे हे एक्झाम्पल आहे ते आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचंय, म्हणजे तुला यायले का नाही कळतंय आणि मलाही बरं वाटतंय. Okay, thank you for watching.